लागलेले आहेत. चंदीगडला पुन्हा हवाई हल्ल्याचा धोका आहे, त्यामुळे आता सायरन वाजायला पूर्वी सुरुवात झालेली आहे.
पुन्हा एकदा कालचंच दृश्य आपल्याला आज पाहायला मिळणार आहे, पण दिवसाढवळ्या सायरन वाजायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कदाचित जो प्रश्न आपण सतीश सरांना विचारलेला होता की लगे लगेचच कुठेतरी pakistan आगळीक करण्याचा प्रयत्न करेल का, तसंच इम्पल्सिव्ह रिॲक्शन आता पाकिस्तानकडे दिसतंय. भारतीकडे आपल्या प्रतिनिधीकडे आता अपडेट्स आहेत, आपण तिच्याकडनं अपडेट जाणून घेऊया. भारती, काय अपडेट आहे?
खरं तर सकाळपासून कुठल्याही पद्धतीची ॲक्शन बघायला मिळत नव्हती, मात्र चंदीगड शहरात अचानक सायरन वाजायला लागले. गेल्या काही मिनिटांपासून हे सायरन वाजतात आहे. एअरफोर्स स्टेशन आहे तिथे, त्याच्याही जवळ सायरन्स वाजतात आहे आणि लोकांना आतच राहा, घराबाहेर पडू नका, अगदी बाल्कनीजमध्ये सुद्धा येऊ नका, अशा पद्धतीच्या सूचना चंदीगडमध्ये दिल्या जातात आहेत अशी आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे खरं तर सकाळ पहाट अत्यंत शांततेत गेली होती, मात्र आता चंदीगड शहरामध्ये सायरन्स वाजायला लागलेले आहेत.
नक्कीच, धन्यवाद भारती. त्यामुळे पुन्हा एकदा कुठेतरी आता सज्जता आपल्याला सगळ्यांनाच मानसिकदृष्ट्या सुद्धा करायला हवी असं म्हणायला पाहिजे दीपक, कारण काल अशाच पद्धतीने सायरन वाजायला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नागरी वस्त्यांवरती हल्ल्याचा एक भ्याड प्रयत्न पुन्हा पाकिस्तानकडनं झाला होता.
पाकिस्तानकडनं करण्यात आलेला होता आणि त्यानंतरची आता ही दृश्य देखील समोर येत आहेत. चंदीगडमध्ये पुन्हा हवाई हल्ल्याचा धोका आहे, तो लक्षात घेऊन आता सायरन वाजवण्यास सुरुवात झालेली आहे.
दरम्यान राजधानी दिल्लीमध्ये सुद्धा या पार्श्वभूमीवरती सुरक्षा वाढवली जाते. ताजमहाल, लाल किल्ला आणि india गेटवरती सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी.